मान्सूननं जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये दमदार प्रगती केली. यानंतर दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचा जोर कमी झाला. आता हवामान विभागानं पुढील 24 तासात राज्यात ठिकठिकाणी पाऊस होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील 24 तासामध्ये उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. ठाणे, मुंबई, पालघरसह रायगड, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर या भागात वादळी वाऱ्यासह पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. या भागांना पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. असेच पावसाविषयक आणि धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.